सेक्स, इंटिमेसी आणि नातेसंबंध हा एवढा मोठा विषय आणि त्याच्यात छोटे छोटे विषय बरेच असतात. स्टॅमिना असो, मॅस्टर्बेशन, हस्तमैथून, क्लायमॅक्स, संभोग करायला नाही जमत आहे, भीती वाटते, असे खूप असंख्य विषय असतात. आणि तुमचा एखादाच प्रश्न असतो जो मग तुम्ही DM मध्ये तरी विचारता किंवा मेल करता. आणि माझी एक लिमिटेशन असते, मला प्रत्येकापर्यंत नाही पोचता येत आणि तुमचीही फायनान्शियल लिमिटेशन पोटी तुम्ही अख्खा सेशन नाही बुक करू शकत. आणि त्याचं मिड पाथ म्हणून आपण हे सुरू केलं, that is Sex Ed with Dr Sabiha lecture series, 7 Feb ते 14 फेब. आता ह्याच्यावर रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. लॅपटॉपमध्ये जर तुम्ही ही लिंक कॉपी पेस्ट केली तर पहिलं तुम्हाला लिटरली हे असं स्क्रीन दिसेल. तिथं परत टायटल आहे. महत्वाचं आहे, खालचं वाचून घ्या, काय 8 दिवसाचे 8 विषय आहेत, तारीख काय आहे, वेळ काय आहे, सगळं तिथं दिलेलं आहे. आणि खूप व्यवस्थितरित्या जर तुम्ही पाहिलं खाली तर FAQs दिलेले आहेत. हा व्हिडिओ ह्यासाठी बनवलाय कारण ह्याच्यापैकी कुठलीही माहिती तुम्ही फोन जर केला तर फोनवर नाही देऊ शकणार, मेल जरी टाकला तर त्याच्यावर त्याचं माहिती मेलवर पण नाही देता येणार. जे असेल ती ही लिंक असेल आणि लिंक खाली ही माहिती असेल. एकदा का हा सगळा भाग तुम्ही वाचला की then you move on to this part. आता जेव्हा हे सगळं तुमचं वाचून होईल तर तुम्ही येणार परचेस डिटेल्सवर. इथं आहे नेम, ईमेल ID आणि फोन नंबर. आता I understand प्रत्येकाला आपल्या प्रिव्हसीची काळजी असते, तर तुम्ही इथं तुम्हाला वाटेल तसे ABCD जे काय पाहिजे ते नाव टाका, that doesn't matter to us. Naveen email ID generate करा ह्या लेक्चर सिरीज पुरतं, सो that फ्युचरमध्ये सुद्धा तुम्हाला काळजी नसणार आहे. आणि मग एक फोन नंबर लागतो. ईमेल ID खूप महत्त्वाचा, किंवा जेव्हा तुमची परचेस होते तर तोच ईमेल ID तुम्ही घेणार आणि डॅशबोर्डवर जाऊन लॉग इन होणार. त्यामुळे ईमेल ID जो बनवता तो खूप महत्त्वाचा, तेवढंच लक्षात ठेवणं आहे. आणि after that if you go down, select sessions आहे. 7 तारखेला सेक्स, साईज आणि स्टॅमिना, 8 तारखेला हस्तमैथून चांगलं की वाईट, 9 तारखेला सेक्स आणि स्त्रीचं क्लायमॅक्स, 10 तारखेला एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, नात्यातला विश्वासघात, सत्य, संकेत आणि समज, 40 नंतरचं सेक्स 11 तारखेला, 12 तारखेला पहिला सेक्स आणि त्याची तयारी, 13 तारखेला माझं फेवरेट सेक्स आणि भीती, वजायनिस्मस समजून घ्यायचं आहे. आणि 14th we celebrate with all about sex toys. आता त्याच्यातलं तुम्ही लिटरली कुठलंही नुसतं एक सिलेक्ट करू शकता, दोन सिलेक्ट करू शकता किंवा सगळे सिलेक्ट करू शकता. आणि ते केल्यानंतर इथं फुल पेमेंट डिटेल्स येतात. तुम्ही I read म्हणणार आणि रजिस्टर नाव करणार. रजिस्टर नावला हे परत विचारणार. So you fill it properly and you just make it a complete purchase.
आता जेव्हा तुम्ही मोबाईल व्हर्जनमध्ये उघडता तेव्हा तुम्हाला ही अशी स्क्रीन दिसते. वरती पूर्ण लेक्चर सिरीजचं नाव, तारीख आणि कॉस्ट आणि ही परत सगळी माहिती, ही FAQs आहेत. तुम्ही हे सगळं वाचलं, टर्म्स अँड कंडिशन तुम्ही नेक्स्ट केलं. इथं परत मी आधी सांगितल्यासारखं तुमचं नाव तुम्हाला जसं पाहिजे ते नाव टाका.
पण महत्त्वाचं आहे तुमचा ईमेल ID, कारण तोच तुमचा लॉग इन ID असणार आहे. आणि आता इथे तुम्हाला पहिलाच लेक्चर अटेंड करायचा आहे, दुसरा पण अटेंड करायचा आहे आणि डायरेक्ट मग प्रॉबेबली शेवटचा अटेंड करायचा आहे, किंवा एखाद्याला सगळेच अटेंड करायचे तर तो ते सगळे लेक्चर्स घेऊ शकतो. Once you select whatsoever number of lectures, त्याच्यानंतर ग्रँड टोटल येते, तुम्ही I agree म्हणता आणि रजिस्टर नावावर क्लिक करता. आणि रजिस्टर नावावर क्लिक केल्यानंतर जो ईमेल ID तुम्ही टाकलेला असतो त्याच ईमेल IDवर इन्व्हॉइस आणि झूममध्ये जॉईन होण्याची लिंक येणार.
आता हे सगळं एकदा तुमचं रजिस्टर झालं, तुम्ही परचेस केले, प्रोबेबली आठीचे आठ केले किंवा दोन केले, पण ज्या ईमेल IDनं तुम्ही हे सगळं केलं त्या ईमेल IDवर इमिजिएटली परचेस झाल्यानंतर एक इनव्हॉइस येते ज्याच्यामध्ये रिसिप्ट असतं आणि महत्त्वाचं म्हणजे झूम लिंक येते त्या त्या दिवसाच्या त्या त्या लेक्चरची. आता तुम्हाला मोबाईलमध्ये आठवणीनं रिमाइंडर ठेवणं आहे, त्या दिवशी त्याच लिंकवरनं लॉग इन होणं आहे. राहिली गोष्ट प्रिव्हसीची, परत सांगते, त्या दिवशी झूम रूममध्ये तुम्ही कॅमेरा ऑन ठेवा, ऑफ ठेवा, तुम्हाला माईक ऑन करून विचारायचं, ऑफ करून विचारायचं किंवा त्या चॅट रूममध्ये आपला प्रश्न टाकायचा आहे. तुमची प्रिव्हसी जपणं हे माझ्यासाठी पण खूप महत्त्वाचं असतं. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळावं ह्याच्या मागचा मोठा हेतू हाच आहे. आणि that's the reason एका लेक्चर 1 तास आणि फक्त 50 पार्टिसिपेंट्स असंच असतं. त्यामुळे चेक करा, तुम्हाला जो विषय आवडतो तो विषय टिक करा, आठीचे आठ आवडले तर आठी घ्या आणि व्यवस्थित ईमेल ID generate करून रजिस्टर करा. तर फायनली मला हेच सांगायचं आहे की सेक्ससारखं सेन्सिटिव्ह विषय आहे, त्याला शी, घाण, गिल्ट, शेम, वल्गर आणि ते कसं नाही करायचं आणि ते कसं सप्रेस करायचं हे इतके वर्षानुवर्ष शिकवलं आहे की आता जाऊन अशी स्पेस क्रिएट होते की जिथे नक्की ते कसं व्यक्त करायचं. ती नुसतीच कृती नाही तर ती एक इमोशन आहे आणि त्याचे वेगवेगळे फॅसेट्स आहेत. आणि त्याच हेतूने ही लेक्चर सिरीज बनवलेली आहे की मलाही कमीत कमी कष्ट, कमीत कमी फिजिकल एनर्जी आणि तुम्हाला कमीत कमी खर्च आणि एका तासात भरपूर नॉलेज मिळेल, हाच ह्या मागचा गोल आहे. टाइमपास लर्नरसाठी ही सिरीज बिलकुल नाही. If you are graceful, if you are sensible, तुम्ही ह्युमन आहात, माणसासारखं माणसाशी नॉलेज कसं गेन करता येईल ही बेसिक जर गुण तुमच्यात असेल आणि if you are adult then believe me this lecture series is for you. ह्या व्हॅलेंटाईनला काहीतरी वेगळं, काहीतरी स्पेशल करावं असं मलाही वाटतं आणि मला असं जाम वाटतं की you will love this entire concept.